नमस्कार मंडळी, तिळगूळ घ्या आणि गोड गोड बोला. संक्रांत हा आपला खास सण आहे. आनंद, परंपरा आणि निसर्गाशी आपलं नातं सांगणारा हा सण आहे. पण तुम्हाला कधी वाटलं का ह्या संक्रांतीचं खरं महत्त्व काय असतं? चला तर मग आज आपण सोप्या शब्दात ह्या सणाचा गोडवा समजून घेऊया. नमस्कार मंडळी, मी चंद्रकांत आणि तुम्ही बघताय रियालिटी. तर मंडळी, मकर संक्रांत म्हणजे सूर्य मकर राशीत जातोय हे आला म्हणायचं उत्तरायण. याचा अर्थ सूर्य आता दक्षिणेकडून उत्तरेकडे जायला लागतोय. दिवस मोठे होतात, रात्री लहान होतात आणि प्रकाशाचा काळ वाढतोय. आपले पूर्वज म्हणायचे ही वेळ खूप शुभ आहे, शेतीला फायदा होतो आणि नवीन वर्षाला जोमात सुरुवात होते. शेतकऱ्यांसाठी तर संक्रांत म्हणजे आनंदाचा सण आहे. मेहनतीनं उगवलेलं धान्य घरात येतं आणि सगळं कुटुंब गोड हसतं. म्हणूनच ह्या दिवशी आपण एकमेकांना गोड बोलायचं आणि तिळगुळ द्यायचं. तिळगुळ वाटण्यामागं खूप भारी संदेश आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तीळ हिवाळ्यात शरीराला उष्णता देतं आणि गुळ पचन सुधारतो. आरोग्याची काळजी घेतली जाते बघा. आणि हो, पतंग उडवायची प्रथा तर भारी मजेशीर आहे. मन मोकळं होतं, आकाशाशी आपला स्नेह जोडतो. आता ह्या सणाचं ऐतिहासिक महत्त्व बघा. महाभारतामध्ये कौरवाच्या सेनाचे सेनापती गंगापुत्र भीष्म पितामह यांनी उत्तरायणाची वाट पाहिली होती, कारण ह्या वेळेला देहत्याग केल्यावर आत्म्यास मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. महाराष्ट्रात हळदी कुंकवाचे कार्यक्रम, सुवासिनींना वाण देणं आणि मुलींना गोड गोड भेटवस्तू देणं ह्याची प्रथा आहे. तर गुजरात आणि राजस्थानात पतंग उडवण्याचा जल्लोष असतो. दक्षिण भारतात पोंगल साजरा केला जातो. मंडळी, संक्रांतीचा संबंध आपल्या पर्यावरणाशी आहे. हिवाळा संपता संपता आपण निसर्गाला धन्यवाद देतो. ह्या काळात गरजू लोकांना दानधर्म करणंही खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर मंडळी, संक्रांत हा सण आनंदाचा, निसर्गाचा महत्त्व समजून देणारा आणि परंपरा जपणारा आहे. आपण तिळगुळ वाटून गोड गोड बोलायचं, एकमेकाशी स्नेह ठेवायचा. चला आज आपण ह्या सणाचं खरं सौंदर्य जपूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि हो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.